नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे कोकणातील रहस्यकथा आणि या कथेच्या लेखिका आहेत प्रीती दळवी. चला तर मग भयकथेला पटकन सुरुवात करूया. कोकण म्हणजे परशुराम भूमी, पण ह्या भूमीत अनेक गूढ रहस्य आहेत, त्यांच्यावरच आधारित ही भयकथा. कोकण आणि कोकणातली भूते खूप म्हणजे खूपच फेमस. मला आठवतंय, जेव्हा पण मी सुट्टीत मामाच्या गावाला जायची तेव्हा आम्ही सगळी भावंड रात्रभर बसून एकामेकांना भूताच्या गोष्टी सांगायचो. प्रत्येकजण त्यांनी ऐकलेले, वाचलेले आणि काहींनी स्वतः अनुभवलेले प्रसंगही सांगायचे. आम्ही घरातल्या खळ्यात बसून हा कार्यक्रम करत असू. त्यातच आमच्या गोष्टी ऐकून आजोबा, आजी तसेच शेजारच्या घरातलं कोणी त्यावेळेस तिथे बसलेलं असेल तर ती व्यक्तीही त्यांचे अनुभव सांगायची. मग गोष्टी खूपच रंगायच्या आणि ऐकताना अजून मजा यायची. असंच एक दिवस आजीने आम्हाला सांगितलेली एक गोष्ट मला चांगलीच आठवते. ती अशी की माझे आजोबा त्या काळी कामानिमित्त मुंबईत असायचे. तेव्हा आमचं गावचं घर खूप मोठं होतं. शाळेचे वर्ग भरतील एवढं मोठं. पण घरात मात्र तेव्हा आजी, पप्पा आणि काकाच राहायचे. पप्पा आणि काका खूपच लहान होते. तेव्हा शेजारची एक मुलगी आजीसोबत रात्री झोपायला येत असे. तेव्हा घड्याळही नव्हतं, त्यामुळे नक्की किती वाजले हे कळणं कठीण. तेव्हा आमच्या घराच्या पाटल्या दाराला एक आंब्याचं झाड होतं. त्याला खूप आंबे धरायचे आणि ते खूप गोडही असायचे. त्यामुळे वाडीतल्या सगळ्यांची नजर त्या झाडाकडे असायची. पण आजी उठेपर्यंत खाली पडलेले आंबे कोणी ना कोणी घेऊन जायचे. मग तिला खायला मिळायचेच नाहीत. म्हणून एकदा तिने पहाटे पहाटेचं लवकर उठून आंबे गोळा करून आणायचं ठरवलं. तशी ती लवकर उठली पण आणि खिडकीतून बाहेर बघितलं तर तिला उजाडलं असं वाटलं. मग तिने शेजारी झोपलेल्या मिनूला, जी तिच्याबरोबर झोपायला यायची, तिला उठवलं आणि बोलली, मिन्या उठ, उजाडलंसं वाटतं, चल कोणी येऊच्या आधी आंबे गोळा करून आणूया.
मग काय, मीनू पण उठली. पप्पा आणि काका दोघे गाढ झोपले होते. दोघी पाटल्या दाराला गेल्या. आजीने हळूच दाराला बाहेरून कडी लावली. बाहेर थोडा उजेड तर दिसत होता. दोघी आंब्याच्या झाडाजवळ गेल्या तर भरपूर आंबे पडलेले दिसले. दोघीही ते वेचत चाललेल्या. त्यांची ओटी भरली तरी आंबे काही संपत नव्हते, अजून पडत होते. इतक्यात आजीला काठीचा आवाज आला आणि जणू काही त्यावर घुंगरू बांधले असतील अगदी तसा. आजीने आवाज ऐकला, पण आंबे वेचण्याच्या नादात तिने दुर्लक्ष केलं. परत आवाज आला. आता मात्र आजी सावध झाले, कारण आंबेसुद्धा जास्त पडत होते. तिने मीनू घाबरेल म्हणून मिन्या चल माफ झाले आंबे, उद्या येऊया असे बोलून पाटल्या दाराची कडी काढली आणि दोघी आत आल्या. तसा तो घुंगरांचा आवाज हळूहळू कमी होत गेला. आजीने आंबे टोपलीत टाकले आणि हातपाय धुवून अंथरुणात झोपली आणि मीनूला म्हणाली, मिन्या मेल्या उजाडला नाही अजून, मध्यरात हा चांदणा पडलेला म्हणून उजाडला असा वाटला. ती त्याची वाट होती आणि आपण त्याच्या वाटेवर आंबा गोळा करत होतो म्हणून आंबे पण माप पडत होते. आपलं नशीब चांगला म्हणून माका सुचला, नाहीतर आपला काय खरा नव्हता. आमच्या घराच्या पाटल्या दाराच्या आंब्याकडून देवचाराच्या जाण्याची वाट होती, म्हणजे आत्ताही आहे. आणि ह्या दोघी त्याच्या वाटेवरच आंबा गोळा करीत होत्या, त्यामुळे त्याची वाट अडली होती. त्याने दोन वेळा इशारा केला, पण आजीचं नशीब चांगलं की ती दुसऱ्या इशाऱ्यावरच सावध झाली. असं म्हणतात की देवचार हा गावचा राखणदार असतो. हातात घुंगरांची काठी, गुडघावर धोतर, सुडौल शरीरयष्टी आणि डोक्यावर पगडी या पेहरावात तो आढळतो. काही वेळेला सरपटणाऱ्या प्राण्यांच्या स्वरूपातही त्याचे दर्शन होते. कोकणातल्या प्रत्येक गावात एक महापुरुष आणि एक ग्रामदेवतेचे मंदिर असतेच. ह्या दोन्ही मंदिरामधला रस्ता म्हणजेच देवचाराचा मार्ग. गावाच्या एका वेशीपासून दुसऱ्या वेशीपर्यंत असा ह्याचा ठराविक मार्ग असतो. त्या मार्गात कोणी अडथळा आणला अथवा काही चुकीची गोष्ट करण्याचा प्रयत्न केला त्या मार्गात कोणी अडथळा आणला अथवा काही चुकीची गोष्ट करण्याचा प्रयत्न केला तर तो त्याला योग्य ती शिक्षा देतो. एखादा वाटसरू वाट चुकला तर त्याला योग्य दिशा दाखवण्याचे कामही देवचार करतो. शक्यतो तो कोणालाही हानी पोचवत नाही, पण जर कोणी त्याच्या वाटेला गेलं तर त्याची गय तो करत नाही. खरं खोटं देवच जाणे. असाच अजून एक अनुभव आजोबांनी सांगितलेला. आजोबांनी स्वतः अनुभवलेला एक किस्सा तो असा.
एकदा ते तालुक्याच्या कामाला दुसऱ्या गावी गेले होते, तेव्हा त्यांना तिथून परत येताना खूपच उशीर झाला. म्हणजे अगदी रात्रच झाली. त्यांची शेवटची एस टी पण चुकली. मग काय, चालत जाण्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता. आमचे गाव पण तिथून सात आठ किलोमीटरवर असेल. त्या काळी रस्त्यावर लाईट्स नसायच्या, त्यामुळे रस्त्यावरून चालताना अंधार गडूप असायचा. पण आजोबा खूपच धीरिष्ट. अर्ध्या रस्त्यापर्यंत कोणी ना कोणी त्यांच्याबरोबर होतंच. पण नंतर पुढे फाटा लागला आणि तिथे एक रस्ता दुसऱ्या गावाकडे आणि एक रस्ता आमच्या गावाकडे जात होता. आता मात्र आजोबांना पुढे एकटंच जावं लागणार होतं. त्या फाट्यापासून थोडं अंतर चालत असताना त्यांना अचानक पावलांचा आवाज आला, जणू काही कोणीतरी त्यांचा पाठलाग करत आहे. पण आजोबा त्या आवाजाकडे लक्ष न देता चालतच होते. त्यांना थोडाफार अंदाज आला होता, घरी यायला अजून वेळ होतं. एव्हाना मध्यरात्रही झाली होती. त्यांनी मुख्य रस्ता सोडला आणि ते पायवाटेला लागले. ती वाट माळावरून घराकडे जाण्याची जवळची वाट होती. ते कुठेही न थांबता झरझर चालत होते. पण मध्येच ते वाट चुकले. कशी ते त्यांना पण समजलं नाही. ते परत फिरून फिरून त्याच जागेवर येत होते. बहुतेक त्यांना चकवा लागला होता. आजोबांना काहीच कळत नव्हतं की काय करावं. त्यांनी कुलदैवतेला साकडं घातलं. तेवढ्यात त्यांना अचानक एक उंच धिप्पाड माणूस भेटला आणि त्याने तुम्ही इथं कसं वगैरे प्रश्न विचारले. तेव्हा आजोबांनी त्या माणसाला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा त्या माणसाने आजोबांना बोलता बोलता कधी त्यांच्या घराजवळ सोडलं ते आजोबांनाच कळलं नाही. आजोबा पण समोर घर बघून खुश झाले आणि ते त्या माणसाला काही बोलणार इतक्यात तो माणूस अचानक त्या जागेवरून गायबच झाला. आजोबा थोडे गोंधळले आणि घरापर्यंत पोहोचल्याबद्दल कुलदैवतेचे आभार मानले. पण तो माणूस कोण होता ते मात्र आजपर्यंत एक रहस्यच आहे. अजून एक गोष्ट मला माझ्या काकांनी सांगितलेली होती, ती मला आठवते, ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. एकदा काका आणि त्यांचे मित्र जंगलात रात्री शिकारीला गेले होते. त्यांचे मित्र एका बाजूला आणि काका त्यांच्यापासून थोड्या अंतरावर बसले होते. खूप वेळ झाला तरी त्यांच्या हाताला काहीच लागलं नाही. काका जिथे बसलेले त्या झाडाच्या बाजूलाच मंदिर होतं. त्यांना जाताना त्या मंदिराच्या बाजूला कोणीतरी दिसलं, पण काकांना वाटलं पुजारी असेल म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं.
कारण कधी कधी पुजारी मंदिरातच झोपत असे. काका निराश होऊन जात असताना त्यांचा कोणीतरी पाठलाग करतोय असं त्यांना जाणवलं आणि काही वेळातच तो माणूस उंचीने मोठा होत आहे असा त्यांना भास झाला. तरी काका न थांबता चालतच राहिले. थोडे अंतर चालल्यावर तो माणूस अचानक थांबला आणि काकांना म्हणाला, इथे इतक्या रात्री परत कधीच फिरकू नकोस. आणि अचानकच गायब झाला. त्याने काकांना काही केले नाही, पण कदाचित काका जिथे बसले होते ती जागा त्याची असेल. कदाचित त्याची ठराविक वेळही असू शकते आणि काका तिथे त्याच्या त्या वेळेला त्याच्या जागेवरच होते. ते त्याला आवडलं नसेल आणि म्हणून त्याने काकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. पण काका घाबरलेच नाहीत, ते चालतच राहिले. त्याची हद्द पण काही अंतरापर्यंत होती. त्यामुळे जसे काका त्याच्या हद्दीच्या बाहेर गेले तशी त्याने काकांना समज दिली असे काका म्हणाले होते. देवच जाणे तो रहस्यमय माणूस कोण होता ते. पण त्याच गावात तो रहस्यमय उंच माणूस परत एकदा दिसलेला. म्हणजे झालं असं की त्या गावात डोंगरावर एक तळं आहे. छोट्या छोट्या झऱ्यांमुळे ते नेहमी भरलेलं असतं. असंच एकदा गावातील तीन चार मुलं तिथे संध्याकाळी आंघोळीला गेली होती. ती अंधार पडायच्या आत घरीसुद्धा आली. पण घरी आल्यावर एकाला आठवले की तो त्याचे घड्याळ तिथंच विसरलाय. पण तोपर्यंत रात्र झाली होती. मग काय, सगळेजण त्यापैकी एकाजवळ रिक्षा होती. त्या रिक्षातून परत त्या जागी निघाले. रिक्षात सगळ्यांची मस्ती चालली होती. पण अचानक अर्ध्या रस्त्यात आल्यावर त्यांना त्यांच्या रिक्षासमोरून एक उंच माणूस गेल्याचा भास झाला आणि काही कळायच्या आतच तो गायबही झाला. जो रिक्षा चालवत होता त्याने त्याला स्पष्ट बघितलं होतं, पण काहीच न बोलता तो रिक्षा चालवत राहिला. मग जेव्हा सगळे त्या तळ्याजवळ राहिलेलं घड्याळ घेऊन घरी आले तेव्हा एकमेकांना त्यांनी रस्त्यात बघितलेल्या माणसाबद्दल विचारलं. तेव्हा अजून एकाने मी पण बघितले ह्या गोष्टीला दुजोरा दिला. कोण असेल ना तो उंच माणूस? कदाचित देवचारच असेल. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या गोष्टींमधला या तो रहस्यमय माणूस कोण असेल बरं? जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.